जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे गाडगे महाराज, या सर्व महामानवांना आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला नमन करतो, वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले सत्कार मूर्ती माननीय तुषारजी उमाळे साहेब, या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित माननीय अतुलभाऊ शेंद्रे, आमच्या वहिनी समीक्षाताई, ज्यांनी अतिशय सुंदर संचालन या ठिकाणी केलं ते माननीय फुलझेले साहेब सर, आमच्या पल्लवीजी भुरभुरे, उपस्थित सर्व सन्मान्य सर्व माझे सहकारी, अतुलभाऊ तुषारभाऊंचे सर्व सहकारी, आज सर्वात पहिले तर आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. दिलगिरी व्यक्त करतो की पोहोचायला उशीर झाला. आज एक आमच्या जवळच्या कार्यकर्त्याच्या मुलांनी सुसाईड केली होती, आत्महत्या केली होती, त्यामुळं थोडा उशीर तिकडे गेल झाल्यामुळं पूर्ण कार्यक्रम लांबत गेले आणि इथं पोहोचायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज इतक्या मोठ्या संख्येनं आपण सर्व लोक तुषारभाऊंच्या या सत्कार कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहात आणि जो सत्कार या ठिकाणी तुषारभाऊंचा केला तो त्यांच्या कार्याचा सत्कार खऱ्या अर्थानं आपण सर्व लोकांनी केला आणि सत्कार त्यांचाच होतो, म्हणजे सत्काराचा जो सत्कार आहे ती प्रचिती आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहायला भेटली. आणि ज्या वेळेला हे आंदोलन तुम्ही उभं केलं होतं त्या आंदोलनाचा साक्षीदार मी सुद्धा होतो. तुषारभाऊंनी या ठिकाणी सांगितलं की माझा सुद्धा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा होता, परंतु मी प्रांजळपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की या आंदोलनाचं सर्वात मुख्य श्रेय जर कोणाला द्यायचं असेल, हे आंदोलन यशस्वी करण्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो म्हणजे तुषारभाऊंचा आहे. हे त्या निमित्तानं आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे, कारण की नाही तर बरेच नेते आपण असे बघतो, ऍडजस्ट होणारे सुद्धा नेते असतात, कॉम्प्रोमाइज करणारे सुद्धा नेते असतात, परंतु इतक्या मोठ्या ताकदीसमोर कॉम्प्रोमाइज न करता तुमच्या सर्वांच्या न्याय्य प्रश्नाला न्याय देण्याकरता अतिशय खंबीरपणे तुषारभाऊंनी आंदोलन उभं केलं.
त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की याच्यामध्ये एक बैठक झाली पाहिजे. त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की हा विषय आपण आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे घेऊन जाऊ. पालकमंत्र्यांकडे हा विषय घेऊन त्यांच्या अध्यक्षतेमध्ये सर्व आपल्या तुमच्या ज्या संस्थेचे सर्व जे काही सर्व बॉडी आहे त्यांना त्या ठिकाणी बोलू आणि त्यानंतर तिथं आपण त्याच्यावर चर्चा करून याच्यामध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. तुषार भाऊ सुद्धा मला वाटतं आपण मिटिंगच्या निमित्तानं वर्धेला होतो, त्यावेळेला तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी आले होते. दुसऱ्या दिवशी आपण मिटिंग आपली कन्फर्म झाली. नंतर पुन्हा पालकमंत्री महोदयांकडनं मेसेज आला की मिटिंग होऊ शकणार नाही, काहीतरी कामानिमित्त मुंबई जावं लागतंय, त्यामुळे ती मिटिंग कॅन्सल झाली. आणि त्याच्यानंतर एक खांबी लढा हा या ठिकाणी तुषार भाऊंनी आपल्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी या आंदोलनात दिला आणि अनेक वर्षापासूनच्या ज्या आपल्या न्याय्य मागण्या होत्या त्या न्याय्य मागण्यामध्ये आपल्या पदरामध्ये यश पाडून घेण्याचं काम हे तुषारभाऊच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी झालं. आणि मी आता तुषारभाऊंना विचारलं, म्हटलं आपल्या किती मागण्या त्याच्यामध्ये आपल्या एक्झॅक्ट पूर्ण, ते बोलले की मॅक्झिमम सर्व मागण्या पूर्ण झाल्या, फक्त पी एफची मागणी ही आता सध्या बाकी आहे आणि पुढच्या काळामध्ये पी एफच्या मागणीमध्ये जर आपल्याला न्याय भेटला नाही तर, तर पुढच्या काळामध्ये न्यायालयाचे दरवाजे सुद्धा ठोठावू असं या ठिकाणी मंचावर चर्चा करत असताना तुषार भाऊंनी मला सांगितलं. परंतु पुढच्या काळामध्ये तुषार भाऊ मी सुद्धा आपल्याला आश्वस्त करतो की या सर्व लढाईमध्ये या वर्धा जिल्ह्याचा खासदार म्हणून संपूर्ण माझा सहभाग, संपूर्ण माझा सहकार्य हे प्रत्येक वेळेला आपल्याला राहील, ही ग्वाही मी या ठिकाणी आपल्याला देतो. कारण की आपले सुद्धा मोठे उपकार त्यानिमित्तानं माझ्यावर आहे. मला आठवतं की वर्धा लोकसभा मतदारसंघाची खासदारकीची तिकीट मला त्यावेळेला मिळाली, त्यावेळेला तुषारजी उमाळे यांनी सुद्धा राष्ट्रवादी पक्षाकडनं त्यावेळेला उमेदवारी मागितली होती. त्यांनी उमेदवारी मागितली, परंतु उमेदवारी मला मिळाली. परंतु मनामध्ये कुठलीच कपट न ठेवता, मनामध्ये कुठलीच कटुता न ठेवता दिलखुलासपणे त्यांनी माझ्याकरता शेकडो सभा या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये घेतल्या. गावागावामध्ये जाऊन त्यांनी गाव पिंजून टाकण्याचं काम तुषार भाऊंनी त्या निमित्तानं केलं. आणि खऱ्या अर्थानं मनाचा जो एक राजा म्हणतो आपण, म्हणजे अनेक लोक असे असतात का जिथं कुठं आपलं काही दुखावलं तर वरती वरती दाखवणार नाही, पण आतमधून काड्या करण्याचं काम अनेक लोक करत असतात. परंतु तिकीट नाकारल्यानंतर सुद्धा त्यांनी अतिशय परिश्रम, ज्या पद्धतीनं ते स्वतः उमेदवार राहिले असते तेवढी मेहनत त्यांनी जेव्हा घेतली नसती त्याच्यापेक्षा जास्त मेहनत तुषारभाऊंनी माझ्या निवडणुकीमध्ये घेतली, हे मी कधी विसरू शकत नाही. त्यामुळं पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या प्रत्येक लढाईमध्ये या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मी आपल्या पाठीशी आहे, ही ग्वाही मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आज आपण जर विचार जर बघितला तर आतापर्यंत तुषार आम्ही जास्तीत जास्त आमचे विषय जे राहत होते ते प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये राहत होते, परंतु आता खासदार म्हणून निवडून आल्यानंतर नवीन नवीन प्रश्नाचा अभ्यास करण्याची एक मोठी जबाबदारी ही त्यानिमित्तानं माझ्यावर आलेली आहे. आणि कामगारांचे सुद्धा अतिशय मोठे प्रश्न या देशामध्ये हे खासदार झाल्यानंतर त्यानिमित्तानं मला त्यानिमित्तानं लक्षात आलं. आणि काही प्रश्नांची माहिती होती, परंतु काही नवीन नवीन प्रश्न हे खासदार झाल्यानंतर निदर्शनामध्ये माझ्याकडे आले. ईपीएस सारखी योजना आहे, E P S ninety five pension योजना आहे. या E P S ninety five pension योजनेकरता देशभरातले कर्मचारी हे वर्षानुवर्षापासून संघर्ष करताय, परंतु अजूनपर्यंत त्यांच्या संघर्षाला यश मिळालेले नाही. हे असे अनेक प्रश्न हे खऱ्या अर्थानं कामगारांचे या देशामध्ये अजूनही आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा ईपीएस नाईन्टी फाईव्हचा प्रश्न असो किंवा कामगारांचे जेही काही न्याय प्रश्न असो, मी आपल्याला सुद्धा माझी आग्रही विनंती राहील की मी जिथे कुठे माझा अभ्यास कमी पडत असेल, मला निश्चित पूर्ण विश्वास आहे की त्या याच्यामध्ये तुम्ही सुद्धा मला त्या निमित्तानं मार्ग-, मार्गदर्शन करावं. आणि कामगारांचे जेवढे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांचा आवाज संसदेमध्ये आपण त्या निमित्तानं उठवला पाहिजे, त्याचे आपल्याकडनं सुद्धा हे सहकार्य आपलं निश्चित राहील ही अपेक्षा मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. फार जास्त वेळ या ठिकाणी बोलणार नाही, परंतु आज देशाची जर आपण एकंदर परिस्थिती पाहिली तर सर्वात जास्त आर्थिक विषमता जर जगामध्ये जर कुठे असेल तर ती भारतात आहे, आपण लक्षात घ्या. म्हणजे जो जागतिक आर्थिक विषमता अहवाल जो दोन हजार बावीस मध्ये प्रसिद्ध झाला, या जागतिक आर्थिक विषमता अहवालामध्ये सर्वात जास्त आर्थिक विषमता जगामध्ये जर कुठल्या देशामध्ये असेल तर ती म्हणजे भारतामध्ये आपण लक्षात घ्या. आणि ही आपल्या सर्वांसाठी अतिशय चिंतेची त्या निमित्तानं बाब. त्यामुळे या प्रश्नावर सुद्धा पुढच्या काळामध्ये संघर्ष करण्याचं काम हे त्या निमित्तानं आपल्याला करावं लागेल. आज जर आपण बघितलं, आज आपल्या देशातल्या पन्नास टक्के लोकांचं जर आपण इन्कम बघितलं, वार्षिक उत्पन्न जर बघितलं तर ते फक्त त्रेपन्न हजार सहाशे दहा रुपये, त्रेपन्न हजार सहाशे दहा रुपये हे वार्षिक उत्पन्न देशातल्या पन्नास टक्के लोकांचं आहे. फिफ्टी पर्सेंट लोकांचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न त्रेपन्न हजार सहाशे दहा. आणि आज जर आपण बघितलं तर देशातल्या जवळपास एक टक्के लोकांकडं या देशाचं जे राष्ट्रीय उत्पन्न आहे त्याचा बावीस टक्के उत्पन्न हे फक्त एका पर्सेंट लोकांकडे, एक पर्सेंट लोकांकडं या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नाचा बावीस टक्के भाग हा एका पर्सेंट मधल्या लोकांकडे त्या निमित्तानं आहे. आणि पन्नास टक्के लोकांचं उत्पन्न फक्त हे त्रेपन्न हजार सहाशे दहा रुपये. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की हे अनेक विषय जे आहेत त्या विषयाच्या निमित्तानं सुद्धा पुढच्या काळामध्ये संघर्ष करण्याचं काम, लढा देण्याचं काम संसदेमध्ये त्या निमित्तानं पुढच्या काळामध्ये निश्चित या विभागाचा खासदार म्हणून निश्चित करेल ही ग्वाही या ठिकाणी देतो. आज मला तुमचं जेव्हा आंदोलन चालू होतं, सर्वात पहिले तर अभिनंदन तुमचं करेल की आंदोलन उभं करत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं एक बांधिलकी, सामाजिक बांधिलकी तुम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी ठेवली, जपली, त्याबद्दल तुमचं जितकं मनापासून कौतुक करावं, जितकं मनापासून अभिनंदन करावं तितकं कमी आहे. कारण की तुमच्या आंदोलनाच्या दरम्यान एकाही पेशंटचा मृत्यू झाला नाही, हे त्याच्यातलं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि आपले न्याय्य प्रश्न मार्गी लागण्याकरता एकदम टोकाची भूमिका आपण घेतली नाही. आंदोलन चालू असताना आपल्या प्रश्नांच्या बरोबरच सातत्यानं रुग्णालयामध्ये असणाऱ्या प्रत्येक रुग्णाची काळजी तुम्ही सर्व लोकांनी घेतली, हे सर्वात मोठं मोठेपण तुमचं आहे, हे त्यानिमित्तानं आपण कबूल केलं पाहिजे. नाही तर अनेकदा असं होतं की डॉक्टरांचे जेव्हा संप होतात, मार्चचे संप होतात, त्या संपामध्ये अनेक लोकांना, अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागतो. हे चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाहायला भेटतं. परंतु हा तुमचा संप असा होता की पंधरा दिवस जवळपास पंधरा दिवसापर्यंत तुमचं आंदोलन चाललं, परंतु एकही पेशंट त्याच्यामध्ये सफर झाला नाही. हे सर्वात महत्वाचा विषय आहे. आणि ही जी सामाजिक बांधिलकी तुम्ही जपली त्याबद्दल तुमचं जितकं मनापासून कौतुक करावं तितकं त्या निमित्तानं कमी आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा ही सामाजिक बांधिलकी आपण जपावी अशी अपेक्षा करतो. नवीन कार्यकारिणी आपण या ठिकाणी घोषित केली आहे. नवीन कार्यकारिणीच्या सर्व सन्मान्य सभासदांचं, सर्व कार्यकारिणीचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीकरता त्यांना शुभेच्छा देतो. कार्यकारिणीमध्ये तुमचा समावेश झाला, याच्यावरून तुमची आता जबाबदारी वाढली आहे, हे सुद्धा त्यानिमित्तानं लक्षात आपण घेतलं पाहिजे. आणि तुषार भाऊ या ठिकाणी बोलताना बोलले की जेव्हा पेंडॉल टाकला तेव्हा चाळीस पन्नास लोकांची कॅपॅसिटीचा पेंडॉल होता आणि त्या पेंडॉलमध्ये दहा लोक येईल, वीस लोक येईल अशी शंका, भीती त्यांच्या मनामध्ये होती. परंतु मी निश्चित सांगतो की जेव्हा नेतृत्व जर इमानदार असेल तुषार भाऊ, तर सर्व लोक सुद्धा इमानदारीने त्या नेत्याच्या मागे राहतात. हे तुमच्या आंदोलन त्या निमित्तानं दाखवून दिलंय. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा जे जे काही न्याय्य प्रश्नाकरता आपण आंदोलन कराल, मी दाव्यानं सांगतो की सर्व लोक तुमच्यासोबत खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहतील, हा विश्वास मी या आजच्या या सत्काराच्या निमित्तानं ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज तुमच्याबरोबरच तुमच्या आमच्या वहिनींचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे, कारण की कुठलाच पुरुष पत्नीच्या सपोर्ट शिवाय एवढं मोठं काम करू शकत नाही. त्यामुळं हे काम तुम्ही जे या ठिकाणी केलं आहे त्याच्यामुळे घरातून सपोर्ट असणं गरजेचं आहे, घरातून सपोर्ट असणं गरजेचं आहे आणि तो सपोर्ट आमच्या वहिनींनी तुम्हाला दिला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि फार जास्त वेळ या ठिकाणी घेत नाही, पण फक्त इतकं सांगतो की माझा एक अमिताभ बच्चनचा एक पिक्चर होता, मैं आझाद हूं नावाचा.
त्या मैं आझाद हूं नावाचा जो पिक्चर होता त्याच्यामधलं एक गाणं होतं की इतने बाजू इतने सर, गिनले दुश्मन ध्यान से, हारेगा वो हर बाजी जब खेले हम जी जान से. त्या पिक्चर मधलं एक गाणं आहे, अमिताभचा पिक्चर आहे मैं आझाद हूं नावाचा. इतने बाजू इतने सर, गिनले दुश्मन ध्यान से, हारेगा वो हर बाजी जब खेले हम जी जान से. त्यामुळं हे गाणं हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि एक शेर आहे की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से उड़ान, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. त्यामुळं पुढच्या काळामध्ये ही लढाई लढण्याकरता आपण सर्वांनी एकजुटीनं त्यानिमित्तानं तयार राहावं ही अपेक्षा या ठिकाणी करतो. फार जास्त वेळ या ठिकाणी न घेता, कारण की इथून पुन्हा दोन कार्यक्रमाकरता पुन्हा जायचं आहे. पुढच्या वाटचालीकरता तुषार भाऊंना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज एक अतिशय सुंदर नेतृत्व आपण सर्वांनी जपलं आहे, त्या नेतृत्वाला आपण समर्थपणे पुढच्या काळामध्ये साथ द्यावी इतकी एक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि पुन्हा आपल्या सर्व लोकांचा मनापासून या ठिकाणी आभार मानून आज महाराष्ट्र दिन आहे, ज्या एकशे सात हुतात्म्यांनी महाराष्ट्राच्या निर्मितीकरता जे योगदान दिलं, आपलं हुतात्मा पत्करलं, त्यांना सुद्धा या ठिकाणी नमन करतो. पुन्हा मनापासून सर्वांना शुभेच्छा देऊन आजच्या प्रसंगीच्या माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.